वाद्यपूजनाला प्रमुख उद्घाटक म्हणून लाभलेले पोलीस निरीक्षक साहेब शेख साहेब, युवा नेते राजकीय निंबाळकर, पत्रकार बंधू अमजद भैया पवार सर, बाळासाहेब गोरेमामा, आमचे अध्यक्ष शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे गौरव बागल व शिवभक्त व गणेश भक्त मित्रमंडळी, आमचे परममित्र गौरव बागल, अध्यक्ष शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव, त्यांचं <laughs> मी काय
हां सर.
जय शिवराय. प्रथम सगळ्यांना बालेकिल्ला प्रतिष्ठान कोकाटे गल्ली धाराशिव हे आपण 12 वर्ष आपलं प्रतिष्ठान आपण उभं करण्यात आलेलं आहे.
कांबळे सर, मोबाईल
या प्रतिष्ठानात आपण विविध प्रकारचे रक्तदान, आपण वृक्षारोपण आणि असे सामाजिक काम आपण 12 वर्षाच्या आत्तापर्यंत आपण करत आलेलो आहे ह्याच्यामध्ये.
यावर्षी काय उपक्रम होते आपण?
यावेळेस आम्ही वृक्षारोपण आणि आपलं ढोल ताशा पथक ह्या वर्षी आहे आपलं.
इतर मंडळांना काय आव्हान कराल आपण, जे वायपट खर्च करतात, असे जे करतात त्यांना काय आव्हान कराल?
जे की बाबा आपलं जे पारंपरिक वाद्य आहे त्यांना तुम्ही पहिलं प्रोत्साहन द्यावं. ही DJ ही त्या ह्याच्यामध्ये जरा कमी जी म्हणजे लोकांना जो त्रास होता, आपलं पारंपरिक वाद्य स्वीकारावं.